ड्रग्ज मुक्त अभियानाअंतर्गत पोलीस स्टेशन वडकी येथे रक्तदान शिबिर संपन्न. शहरासह ग्रामीण भागातील अनेक रुग्णांना आवश्यक वेळी तात्काळ रक्तपुरवठा करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो व रुग्णालयात रुग्णांना रक्ताची गरज भासल्यास इतरत्र फिरावे लागू नये, त्यांना त्वरित रक्त मिळावे, तसेच नशा सोडा जीवन जोडा, रक्तदान हे जीवनदान हे उद्दिष्ट समोर ठेवून जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता yavatmal यांच्या संकल्पनेतून अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात yavatmal, उपविभागीय पोलीस अधिकारी रॉबिन बन्सल पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली आज शनिवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता ड्रग्ज मुक्त अभियानाअंतर्गत पोलीस स्टेशन वडकी येथे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांच्या नेतृत्वात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये परिसरातील नागरिक, पत्रकार, विद्यार्थी, पोलीस अंमलदार, होमगार्ड, पोलीस पाटील, महिला असे एकूण 103 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरास अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाल्याने सर्वांनी आनंद व्यक्त केला. या शिबिराकरिता वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय yavatmal येथील रक्तपेढी यांना बोलविण्यात आले होते. या रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, PSI Prakash Deshmukh, beat जमादार दीपक वांड्रसवार, अमोल चौधरी, संदीप मडावी, निलेश चौधरी, रमेश आत्राम, अमीर किन्नाके, आकाश कुदुसे, भोजराज करपते, सचिन नेवारे, अभिजित कोष्टावार, निरंजन खिरटकार तसेच ठाण्यातील सर्व होमगार्ड, महिला पोलीस, पोलीस अंमलदार यांनी अथक परिश्रम घेतले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.